अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या बत्तीसावा बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा आणि पंचवीस सव्वीसचा गाळप हंगामाचा शुभारंभ ज्यांच्या शुभ हस्ते आपण केला ते आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, दुसरे आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान हरिभक्त परायण केशवबाबा चौधरी, आपल्या कारखान्याचे माजी चेअरमन आमचे मित्र आदरणीय प्रकाशराव मालुंजकर, कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन गुलाबराव शेवाळे, आपल्या तालुक्यातील प्रगतशील शेतकरी पांडुभाऊ नवले, बाळासाहेब देशमुख, आपल्या मार्केट कमिटीचे उपाध्यक्ष रोहिदासजी भोर, डॉक्टर मनोज मोरे, गंगाधर धुमाळ, भाऊसाहेब बराते, मार्केट कमिटीचे चेअरमन भानुदासजी तिकांडे, सुरेश नवले, अक्षय आबाळे, अशोक पाटील नवले, आनंदराव वाकचौरे, बाळासाहेब ताजने, सर्व तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, शेतकरी बंधू, माझे सर्व सहकारी संचालक, सर्व विभाग प्रमुख, आपल्या कामगार संघटनेचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, आपल्या इलेक्ट्रिक मीडियाचे श्री दात खेळे, श्री अमोल शिर्के, सर्वच कामगार बंधू बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे आमच्या सर्वांच्या दृष्टीनं पंचवीस सव्वीसचा गाळप हंगाम आज जो सुरू होतोय तो खरं म्हणजे ह्या तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत भाग्याचा असा क्षण आहे. गेले अनेक दिवस तालुक्यात, जिल्ह्यात चर्चा होती, आमदार साहेब हा कारखाना चालूच होणार नाही, आमदार आजारी पडले, आपले चेअरमन आजारी पडले, ते राजीनामा देणार आहेत आणि हा कारखाना काही चालणार नाही, असा अनेक प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या. आमची कामगार यंत्रणा सगळी डिस्टर्ब झाली. परंतु परबत असेल, आमची सर्व संचालक मंडळी आहे, मच्छिंद्र असेल, अशोक असेल, या सगळ्यांनी स्वतः त्या आमचे जे काही मुकादम मंडळी यांची भेट घेऊन चांगल्या पद्धतीचं सगळं वातावरण आपण केलं. आणि अत्यंत अडचणीचा काळ गेली बत्तीस वर्ष आपण आज हा जो काय हंगाम सुरू करतोय, बत्तीस वर्षातला सगळ्यात अडचणीचा हा पंचवीस सव्वीसचा सीझन मला वाटतो. आम्ही अल्पमुदत कर्ज घेतलं, ते मागचं देणं आणि मागचे पेमेंट सगळं गेलं, परंतु हंगाम सुरू करायला चाळीस कोटी रुपयांची आवश्यकता होती आणि हे फार मोठं आव्हान आमच्या सर्व संचालक मंडळापुढे होतं. आमदार साहेबांनी आणि दादांनी प्रयत्न करून बँकेच्या चेअरमन साहेबांना दोन तीन वेळा विनंती केली आणि म्हणून त्यांच्या प्रयत्नानं पहिले वीस कोटी रुपये आम्हाला मिळाले बँकेकडून. त्याच्यातून आठ कोटी आठ कोटी आमची कपात झाली त्याच्यातून आणि बारा कोटी आम्हाला ह्या सगळ्या याच्यातून मिळाले. आणि म्हणून चाळीस कोटी आणि बारा कोटी मिळाले, हा मोठा पंचवीस तीस कोटी अजून आम्हाला उपलब्ध करायचे होते. आणि म्हणून तालुक्यातील काही आमच्या मित्रांनी मदत केली, जवळजवळ बारा एक कोटी रुपये त्यांनी दिले. कारखान्याचे जे काही भागधारक आहेत, जे काही व्यापारी मंडळी आहेत, यांनी दहा कोटी रुपये दिले आमदार साहेब, असे बावीस कोटी. आणि पतसंस्थांनी जी मदत केली तेच आम्ही मित्र म्हणतो, कारण ते नाव घेतल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर सुद्धा आमच्या संस्थेवर काही कारवाई सुरू झाली, म्हणजे त्यांची माहितीच्या अधिकारामध्ये असू द्या, त्याला आपण समर्थ आहेत, आपण काही कुणी त्याच्यात हे केलेलं नाही. परंतु अशा अडचणीच्या काळामध्ये हा अगस्ती कारखान्याला सातत्यानं खूप मदत ह्या तालुक्यातील अनेक संस्था असतील, या तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, या तालुक्यातील सर्व शेतकरी आणि ह्या कारखान्याचे सर्व कामगार, ह्या सर्व मंडळींनी अथक खरं म्हणजे प्रेम ह्या कारखान्यावर केले. अगस्तीची कृपा आहे या संस्थेवर. अगस्तीच्या नावावर ज्या संस्था आहेत त्या खरं म्हणजे किती अडचणीत आल्या तरी शेवटी अगस्ती मुलींच्या आशीर्वादानं ह्या संस्थेची गेली बत्तीस वर्ष पहिल्यापासून अडचणीत कारखाना, परंतु बत्तीस वर्ष आपण सगळ्या तालुक्यातील जनतेनं, ऊस उत्पादक सभासदांनी आणि कामगारांनी खूप प्रेम ह्या कारखान्यावर केलं. हा कारखाना चाललाच पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. आणि म्हणून मी तर पाच सहा महिने आजारी होतो, परंतु सातत्यानं जिथं जिथं आमदार साहेबांना भेटावं लागेल, दादांना भेटावं लागेल, बँकेच्या चेअरमन साहेबांना भेटावं लागेल, अनेक जिथं पैसे उपलब्ध करता येतील तिथं उपलब्ध करण्याचं काम आम्ही सर्व संचालक मंडळांच्या सहाय्य मदतीनं आपण केलं. आणि आजचा हा गळीत हंगाम आमदार साहेब अतिशय निर्विघ्नपणे तुमच्या प्रयत्नाने जी काही तुम्ही मदत करता आहोत, आम्ही सुद्धा सगळे हा सीझन अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडेल, सगळ्यांनी मदत केली. कामगारांनी सुद्धा त्यांचे पगार राहिले, अजूनही आम्हाला पाच सहा पगार करायचे, दीपावलीला त्यांना एक पगार आणि आम्ही आठ ते तीसचा बोनस दिला. रिटायर कामगारांना सुद्धा थोडं पंचवीस तीस तीस टक्के आम्ही त्यांची रक्कम दिली. आणि म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा सत्तावीसशे रुपये आपण जे दिले होते, आपण दीपावलीला शंभर रुपये देऊन अठ्ठावीसशे रुपये ह्या वर्षीचा आपण कार्यक्षेत्रामध्ये भाव दिलेला आहे. आणि म्हणून सातत्यानं हा प्रयत्न आपण करतो आहोत. बाहेरच्या गेटकेंमध्ये राहुरी असेल, ने नेवासा असेल, प्रामुख्याने आमचा इगतपुरी तालुका असेल, आमचा निफाड तालुका असेल, या सगळ्या मंडळींनी ऊस उत्पादकांनी खूप प्रेम ह्या कारखान्यावर केलेलं आहे. अनेक मंडळी दोन तीनशे रुपये जादा भाव या अगस्तीपेक्षा जास्त देतात, परंतु एक विश्वास या अगस्ती कारखान्याने सगळ्या जिल्ह्यामध्ये विश्वास संपादन केलेला आहे. एक ग्रॅमचा सुद्धा काट्याचा इथं काही गडबड गोंधळ नाही. अनेक शेतकऱ्यांनी मला सांगितलं, आम्ही साहेब तुम्हाला न सांगता अनेक बाहेरून आम्ही वजनं करून आणले तर तुमच्या काट्यावर आम्ही गाड्यांची वजनं केली, कुठेही तो गडबड गोंधळ नाही. आणि म्हणून तो विश्वास जो आहे बाकी शेतकऱ्यांचा, का जरी दोनशे रुपये कमी पडले तर ह्या गडबडींमध्ये तिथं काही आम्हाला तोटा होत नाही. आणि म्हणून हे सगळं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सगळे करतो आहोत. आणि मला विश्वास आहे की आमचा सगळ्यांचा म्हणत आहे चार लाखापर्यंत आहे, परंतु साडेतीन लाखापर्यंत सुद्धा गाळप आपण कोणत्याही परिस्थितीत या सीझनमध्ये आपण करू. जवळजवळ दीड पावणे दोन लाख टन कार्यक्षेत्रामध्ये ऊस आहे. बाहेरूनही बी अनेक स्पर्धा आहेत. आमदार साहेब, इतक्या स्पर्धा कारखानदारीमध्ये आज वाढल्या आहेत का प्रत्येकजण दहा हजार टनी, सात हजार टनी, पंधरा हजार टनी एक्सपान्शन करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या कॅपॅसिटी या कारखान्यांनी जिल्ह्यामध्ये वाढवलेल्या आहेत. दोन तीन महिन्यामध्ये क्रशिंग करून ऊस संपवायचा. आणि म्हणून ही जी काही गरीब अडचणीचे कारखाने आहेत त्या कारखान्यांना फार मोठी अडचण या सगळ्या याच्यामुळं येऊ शकते. परंतु अगस्ती महाराजांच्या कृपेनं आपल्या ह्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या भक्कम पाठिंब्यानं, ह्या कामगारांच्या सगळ्या भक्कम त्यांच्या परिश्रमानं आणि आमदार साहेब अजितदादा पवार साहेब या बँकेचे चेअरमन आज दिवंगत झालेले आहेत, आपल्यात नाही आहेत, परंतु खूप मोठी मदत त्यांनी सुद्धा या कारखान्याला गेली अनेक वर्षे केलेली. आणि म्हणून तो एक आधार आमचा याच्यातून निखळलेला आहे, त्यांना श्रद्धांजली आपण वाहिलेली. आणि म्हणून या सगळ्या अडचणीतून खूप चांगलं काम शेतकरी आमच्या संचालक मंडळाने डॉक्टर साहेब सगळा एक तालुक्यातला दौरा प्रत्येक गावावर केला. ऊस वाढवला पाहिजे, कारण शेवटी स्वतःचा ऊस जर चार पाच लाख टन जर झाला नाही तर ह्या कारखान्याला फार बुवा आपण ह्या बाकीच्या कारखान्यांना स्पर्धा करू शकू अशी परिस्थिती नाही. आणि म्हणून ऊस वाढला पाहिजे. स्वतःचा ऊस झाला तर त्यांच्याबरोबरीनं भाव देण्याची स्पर्धासुद्धा आपण करू शकतो. परंतु दीड लाख टन ऊस, दोन लाख टन ऊस बाहेरून आणायचा दोन तीन लाख आणि त्याचा आठशे नऊशे रुपये वाहतुकीचा तोटा, आणि जर तो आणला नाही तर लाख दीड लाख गाळून बंद करणं, कामगारांचे पगार द्यावेच लागतात. ह्या सगळ्या अडचणींना तोंड देण्यासाठी खरं म्हणजे तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना मी विनंती करेन कारण बाकीच्या भाजीपाल्यांमध्ये अनेक अडचणी आहेत, खूप भाव आला, परत एक महिन्यामध्ये भाव सगळे संपले. आणि ऊसासारखं पीक जे आता यायचं जे काही नवीन तंत्रज्ञान झालेले, आपले काही संचालक मंडळ, काही शेतकरी, मला वाटतं चितवड्याचे कैलास वगैरे ही सगळी मंडळी काही जाऊन आली बारामतीला, आणि म्हणून ते तंत्रज्ञान जर आपण विकसित केलं तर त्याच्यात दुप्पट उत्पादन वाढण्याचं त्याच्यामध्ये, आणि म्हणून तो सुद्धा प्रयत्न आपण अडचणीत असल्यामुळं फार खर्च त्याच्यावर कारखाना करू शकत नाही, परंतु काहीतरी मार्ग बँकेकडून त्या शेतकऱ्यांना जे ग्रुप आहेत यांना सुद्धा मदत करण्याच्या दृष्टीनं तोही प्रयत्न आपण करतो आहोत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या प्रेमानं, सगळ्या मंडळींच्या यांना आशीर्वादानं हा कारखाना सातत्यानं चालू ठेवण्यासाठी आम्ही अथक प्रयत्न करतो आहोत. कारण हा तालुका अकोले तालुक्याला लोक म्हणतायत, काही मंडळी चर्चा करतायत, फार तुम्ही एवढं इकडं कर्ज घे तिकडं कर्ज घे, मग कशा कर, अरे ह्या तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकाही शेतकऱ्यांनी सुद्धा कधी कंप्लेंट ह्या कारखान्यावर येऊन केली नाही, कारण त्यांना माहिती आहे अगस्ती नसताना ह्या शेतकऱ्यांच्या झालेल्या अडचणी, त्यांना झालेला त्रास हा सगळा सहन केलेला आहे या तालुक्यातल्या मंडळींनी. आणि म्हणून काहींना वाटत होतं हा बंद झाला म्हणजे संपला अकोल्याचा सगळं विषय. अनेक मंडळींचा आम्ही आमदारांनी ऐकलं, मी सुद्धा आम्ही ऐकलेले. पण ह्या तालुक्यातली जनता, ह्या तालुक्यातले कार्यकर्ते, आपल्याला वर मदत करणारे सगळी मंडळी, फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, दादा असतील, दादानी तर ते त्यांचंच हे अपत्य, आणि म्हणून ही सगळी मंडळी वरची सुद्धा लेवलवर आपल्याला मदत करतायत. आमदार साहेब सातत्यानं या कारखान्याला आपल्याला मदत करतायत. आणि म्हणून माझी विनंती, आपण ऊस वाढवला पाहिजे, अतिशय चांगला हा सीझन आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून भावांची भावाची सगळीकडं चढावड चालू आहे, परंतु माझी विनंती, आपण खूप अडचणीत आहे तरीसुद्धा आपण गेल्या वर्षी अठ्ठावीसशे रुपये दिला आहे आणि या वर्षी मी सगळ्या संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांना सांगतो, सर्व शेतकरी बंधूंना, का पंचवीस सव्वीसच्या हा हंगामाचा आपण भाव आपण तीन हजार रुपये आपण भाव या बाकीच्या कारखान्याबरोबर आपण देऊ सगळ्यांना. आणि म्हणून तो प्रयत्न आम्ही सगळे मंडळी करू. आपण खूप अडचणीतून खूप लोकांनी प्रेम केले या, या कारखान्यात. पस्तीस चाळीस कोटी उपलब्ध करणं खाजगी लोकांकडून, काही संस्थांकडून ही काही सोपी गोष्ट नाही, परंतु एक विश्वास ह्या कारखान्यावर आहे सगळ्या मंडळीचा आहे, म्हणून सगळी मंडळी मदत करतायत. आमदारांनी खूप आता हे रस्त्याचं काम म्हणजे आयुष्यातलं ह्या ह्या सगळ्या रोडचं खूप महत्त्वाचं आहे. एवढं पंचवीस तीस कोटी रुपये खर्च करून हा रस्ता सगळ्या कारखान्याच्या अवतीभोवती सुद्धा त्यांनी सगळे काम केले. खूप काम या तालुक्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली उभं राहिलेले आणि म्हणून खरं म्हणजे त्यांनाही मनपूर्वक सगळ्या संचालक मंडळाच्या वतीनं धन्यवाद देतो. अशीच मदत, अशीच कृपा आपली सगळ्यांची या कारखान्यावर असू द्या. हा कारखाना सगळ्या तालुक्यातल्या आम शेतकऱ्यांचा आहे, कामगारांचा आहे, हा व्यक्तिगत कोणाच्या मालकीचा नाही. आणि म्हणून तो सातत्यानं चालू ठेवला पाहिजे. पुढच्या वर्षी तर खूप चांगले दिवस आहेत, खूप ऊस आहे आणि म्हणून हा सीझन आपण चांगला करू. तीन हजार रुपयाची भाव देण्याची पुढच्या ह्या सीझनची मी सगळ्या संचालक मंडळांशी चर्चा करून तो भाव आज आपण जाहीर करूया. त्या तीन हजार रुपये हे सीझनला देऊ. आपण सगळेजण आलात, खूप प्रेम आपण का अगस्ती कारखाना दाखवलं. परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.